नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी शेतीविषयक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. ते म्हणजे सोयाबीन पिकाचं जे आहे पंचेचाळीस ते साठ दिवसांमधलं नियोजन कशाप्रकारे करायचं. कारण पंचेचाळीस ते साठ ते पासष्ट दिवसांमधली ही जी स्टेज असती ही अतिशय महत्त्वाची असती सोयाबीन पिकासाठी. कारण या स्टेजमध्येच आपली जी महत्त्वाची स्टेज असती म्हणजेच की फ्लावरिंग स्टेज ही सोयाबीनला आलेली असती, म्हणजेच की फुलधारणा फुलधारणेची ही स्टेज असती आणि या स्टेजमध्येच आपल्याला आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे काळजी घेणे हे अत्यंत गरजेचे असते, चांगलं नियोजन करणे हे गरजेचे असते. तर तेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की नेमकं पंचेचाळीस ते पासष्ट दिवसांच्या मधलं हे सोयाबीन पिकाचं व्यवस्थापन नियोजन हे कशा प्रकारे आपण घेत केलं पाहिजे याची संपूर्ण माहिती जी आहे, संपूर्ण या ठिकाणी नियोजन जे आहे ते आपण सविस्तरपणे बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून हे संपूर्ण नियोजन असेल हे तुम्हाला अचूकपणे कळून येईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये हे नियोजन करू शकाल आणि उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी नफा मिळवू शकाल. आणि चॅनलला जर तुम्ही आत्तापर्यंत नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून जे आहे अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. कमी तसेच काही ठिकाणी जास्त झालेला पाऊस, वाढ कमी, फुलगळ व आपत्कालीन परिस्थितीत करायच्या काही महत्त्वाच्या ज्या बाबी असतात त्यासुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहे. आता जे आहे सोयाबीन लागवड होऊन जवळपास पस्तीस ते पंचेचाळीस दिवस त्या ठिकाणी ॲव्हरेज बघता पूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होत आलेले आहेत. काही ठिकाणी उशिरा पेरणी झाली आहे, पाऊस चांगला असल्याने पिकाची वाढ चांगली झाली आहे आणि क्वालिटीसुद्धा छान आहे. गेले पंचवीस ते तीस दिवस म्हणजेच की पंधरा पंधरा ते वीस जुलैपासून जवळपास सर्वच महाराष्ट्रात चांगला पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी अति जास्त पाऊस आहे. ढगाळ वातावरणामुळे पिकाची वाढ जरी चांगली असली तरी रोग आणि किडींचा प्रादुर्भाव हा दिसून येत आहे. ढगाळ वातावरण आणि पाऊस यामुळे सोयाबीन पिवळे पडणे तसेच काही ठिकाणी वाढ कमी असल्याचे सुद्धा हे दिसून आलेले आहे. सुरुवातीच्या काळात जास्त प्रमाणात पाऊस झाल्यास आणि ढगाळ वातावरण असले असल्याने फुलोरा अवस्थेत तसेच आपत्कालीन परिस्थितीत शेतकरी मित्रांना योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्ये पिकाचे नुकसान जास्त प्रमाणात होत असते. वाढ कमी असेल तर एकोणावीस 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 शंभर टक्के झिंक सल्फेट, फेरस सल्फेट आणि अमिनो ॲसिड साईट सायटोकायनिन बेस्ड टॉनिकचा वापर करावा, तसेच अमिनो ॲसिडचा वापर करावा. परंतु आता सोयाबीन पिकाला फुले लागत आहेत व वाढ कमी आहे अशा ठिकाणी खत देणे शक्य नाही, त्यामुळं फवारणीद्वारे याचे व्यवस्थे व्यवस्थापन जे आहे ते आवश्यक आहे. जर सोयाबीन पीक जास्त प्रमाणात पा पाऊस झाला असल्यामुळे स्ट्रेसमध्ये असेल तर ऑर्थोसिसिलिक ऑर्थोसिलिसिक ॲसिड पंचवीस ते तीस एम एल प्रतिपंप तसेच झिरो बावन्न चौतीस किंवा त्रे तेरा चाळीस तेरा शंभर ग्रॅम याप्रमाणे फवारणी करून तुम्ही जे आहे तुमच्या पिकाला चांगले असे हे करू भरू शकता व फुलांची संख्यासुद्धा वाढवू शकता.
त्यानंतर जे आहे तसेच अशा परिस्थितीत फवारणी करताना झिरो बावन्न चौतीस किंवा तेरा चाळीस तेरा किंवा बारा एकसष्ट झिरो शंभर ग्रॅम झिंक ऑक्साईड पंचवीस मिली किंवा झिंक फेरस पंचवीस ग्रॅम किंवा सूक्ष्म अन्नद्रव्ये जे मायक्रोन्यूट्रिएंट असतात ते पण तसेच अमिनो ॲसिड किंवा सायटोकायनिन असलेले टॉनिक वापरून वापरून तुम्ही जे आहे तुमच्या पिकावर त्याची फवारणी करू शकता आणि ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा सुद्धा आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपले सोयाबीन पिकाची वाढ जास्त आहे म्हणून वाढरोधक वापरून आपला जास्तीचा खर्च वाढवू नये. वाढरोधकाचा वापर ज्या ठिकाणी दोन झाडे आणि दोन ओळी यांतील अंतर योग्य असेल तर करू नये. जर पेरणी दाट असेल आणि वाढ अगदी जास्त वाटत असेल तर त्या ठिकाणी वाढरोधकाचा वापर करावा. विनाकारण त्या ठिकाणी तुमचा खर्च वाढवून घेऊ नका. बऱ्याच ठिकाणी येलो मोझॅक व्हायरस दिसून येत आहे. पिवळे पॅचेस असलेले पाने तसेच कोरो कोकडलेले पाने व रस शोषक किडींचा प्रादुर्भाव दिसून येतो तेव्हा त्या ठिकाणी अशी झाडे उपटून बाहेर टाका व एकरी पंधरा ते वीस चिकट सापळे लावा. तसेच रस शोषक किडींच्या नियंत्रणासाठी योग्य त्या कीटकनाशकाची फवारणी करावी. जर खूपच जास्त प्रमाणात व्हायरस असेल तर कॉपर ऑक्झिक्लोराईड तीस ग्राम प्रतिपंप व त्यासोबत जे आहे आपल्याला स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट दोन ग्राम किंवा अँटीबायोटिक ऑर किंवा व्हायरुसाईड यांचा वापर करा. दोनपैकी एक अँटीबायोटिक नाही तर मग व्हायरुसाईड यांच्यापैकी एकाचा वापर करावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे येलो मोझॅक व्हायरस हा सोयाबीनची वाढ जास्त प्रमाणात झालेली असेल, सोयाबीन दाट असेल किंवा पाने कवडी व लसलशीत असतील तर अशा ठिकाणी जास्त प्रमाणात दिसून येतो. तसेच सतत ढगाळ वातावरणामुळे सूर्यप्रकाश कमतरता असल्यामुळे सुद्धा सोयाबीनची पाने नवीन पाने पिवळी पडू शकतात, कारण प्रकाश संश्लेषण क्रियेवर परिणाम होतो व त्यामुळं क्लोरोफिलची कमतरता जाणवते व त्याचबरोबर अन्य द्रव्य अपटेक होत नाही व आपले पीक पिवळे पडते, वाढ कमी होते व आपल्याला वाटते येलो मोझॅक व्हायरस आहे असा गैरसमज करून घेऊ नका. व्यवस्थित निरीक्षण करावं, व्यवस्थापन करा. बरेच शेतकरी मित्रांचे सोयाबीन पीक चांगली वाढ झालेली आहे, त्यामुळे शेतकरी वाढ रोखण्यासाठी जे आहे आपल्याला पॅक्लोब्युट्रॅझोल म्हणजेच की ताबोली किंवा कल्टर किंवा मॅपिक्वेट क्लोराईड, चमत्कार, लिहोसिन यांचा वापर करतात किंवा केला आहे किंवा केलेला सुद्धा आहे. अशा वेळी हे वाढरोधक आपण वापरल्याने पिकाचे बायोकेमिकल प्रोसेस बदलतात. अशा परिस्थितीत पिकाची पिकातील जे जिबरलिक ॲसिड, ऑक्झिन, सायटोकायनिनचे प्रमाण कमी होते व ए बी ए व इथिलिनचे प्रमाण वाढते. त्यामुळे प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे ती कमी होते व अशा वेळी कवडी पाने जरगट होतात, पिवळी पडतात व खरबडी दिसू लागतात. त्यामुळे हा परिणाम वाढरोधकाचा आहे, तो येलो मोझॅक व्हायरस नाही हे लक्षात घेणे अत्यंत गरजेचे आहे व त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. वाढरोधकाचा वापर जर खरंच आवश्यक असेल तरच करावा, योग्य सल्ला घेऊनच करावा. त्याचा डोस जर चुकला तर पिकाला खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान सुद्धा होऊ शकते.
सध्या परिस्थितीत चक्रीभुंगा व आळी दोन्हीचे नियोजन करणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. कोणतेही कीटकनाशक वापरले तरी आपल्याला शंभर टक्के नियंत्रण मिळणार नाही, कारण चक्रीभुंगा नियंत्रण करण्यासाठी आपल्याला दोन फवारणीमध्ये दोन फवारणीमध्ये कमी दिवस ठेवून नियोजन करणे आवश्यक आहे. जास्त महागडी औषधे वापरून फायदा होईल असे पण नाही. साधी कीटकनाशकेसुद्धा चांगले नियंत्रण देतात. निंबोळी अर्कसुद्धा आपण वापरू शकता. तसेच चक्रीभुंगा कीटकाने कट केलेला शेंडा किंवा पान दिसून आल्यास त्या कापाच्या खालून कट करून ते नष्ट करावे, त्यामुळे नुकसान होणार नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्वात महत्त्वाचे त्याच्यात हे आहे की कोणतेही कीटकनाशक फवारणी करताना दोनपेक्षा जास्त ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट एकत्र करून फवारणी करू नका. कोणतेही एकच कीटकनाशक वापरू फवारणीसाठी वापरावे. जास्तीचे रसायने एकत्र करून फवारणी केल्यास आपल्याला चांगला रिझल्ट तर मिळत नाहीच, वरून आपल्याला खर्च वाढतो, हे सुद्धा लक्षात घ्या. आता कीटकनाशक त्यामध्ये कोणतं वापरलं गेलं पाहिजे तर इंडो त्याच्यामध्ये आहे इंडो एक्झाकार्ब प्लस नोव्हॅल्युरॉन किंवा इमॅमॅक्टिन बेन्झोएट प्लस नोव्हॅल्युरॉन किंवा त्याच्यामध्ये जे आहे फ्लुबेंडामाइड प्लस डेल्टामेथ्रिन किंवा क्लोरोट्रॅप्रोल हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर त्याच्यामध्ये आणखीन आहे इमॅमॅक्टिन बेन्झोएट, हे ऑरमध्ये आहे इमॅमॅक्टिन बेन्झोएट प्लस प्रोपॅनोफॉस, हे दोन दोन्हीची फवारणी करू शकता किंवा प्रोपॅनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन, कोणतेही एकच, या दोनपैकी कुठले कुठलं पण एकच तुम्हाला त्या ठिकाणी वापरायचं आहे. एकतर इमॅमॅक्टिन बेन्झोएट प्लस प्रोपॅनोफॉस वापरा, नाहीतर मग प्रोफॅनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे वापरा, दोनपैकी कुठलं पण एक. आता त्याच्यानंतर बुरशीनाशकं, बुरशीनाशकं कुठले वापरले गेले पाहिजेत, त्याच्यामध्ये हेक्झॅसॅनॅझोल किंवा प्रोपिकॅ प्रोपिकॅनॅझोल किंवा त्याच्यामध्ये जे आहे टेबुकॅनॅझोल किंवा टेबुकॅनॅझोल प्लस सल्फर किंवा टेबुकॅनॅझोल प्लस ॲझॉक्स्ट्रिबिन किंवा थायोफेनेट मिथाईल किंवा अझो अझोॲक्झिट्रिबिन प्लस डिफेन्कोकोनॅझोल किंवा याच्यामध्ये आणखीन एक आहे ते म्हणजे पायरॅक्लोरोस्ट्रिबिन. यापैकी एक गरजेनुसार पिकाच्या परिस्थितीनुसार वापर करावा. यापैकी कुठलं पण एक बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. साध्यातलं साधं बुरशीनाशक जरी वापरलं, आता हे झाले याचे सायंटिफिक नेम, त्याच्यामध्ये ट्रेड नेम बघता आपण साधेसुद्धा बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता, जसे की साप पावडर झाली, त्याच्यानंतर रोको पावडर झाली, ह्याचासुद्धा वापर करू शकता. आता फुलगळ होत असेल तर त्याच्यामध्ये तेरा चाळीस तेरा किंवा झिरो बावन्न चौतीस किंवा दहा तीस दहा किंवा झिरो साठ चाळीस किंवा अकरा छत्तीस चोवीस सोबत याच्यासोबत आपल्याला मायक्रोन्यूट्रियंट आणि जिबरलिक ॲसिड किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड यांचा वापर करणे गरजेचे आहे.
वाढ खूपच जास्त असेल आणि सोयाबीन वेली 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 वेलीसारखं त्या ठिकाणी जर वाढत असेल तरच वाढ रोधकाचा वापर करा, अन्यथा वाढ रोधकाचा वापर करू नका. पीक जर स्ट्रेसमध्ये असेल तर वा स्ट्रेसमध्ये आहे असं वाटत असेल तर ऑर्थोसिलिसिक ॲसिड आणि अमिनो ॲसिडचा वापर करावा. याप्रमाणे आत्ताच्या आत्ताच्या पाऊस जो अति झालेला आहे परिस्थितीत आपल्याला हे व्यवस्थापन करणे कृपया जास्त प्रमाणात खर्च वाढणार नाही याकडे सुद्धा लक्ष द्या आणि व्यवस्थितरित्या अशा फवारण्या करा. फवारणी करताना औषधांची मिश्रण क्षमता कॅपेबिलिटी बघूनच त्या त्याचा वापर करा. एकपेक्षा जास्त कीटकनाशक बुरशीनाशक एकत्र करू नका, कारण त्याचा परिणाम कमी होतो व त्याचा उलट परिणामसुद्धा होऊ शकतो. अशाच प्रकारची ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत आजच्या व्हिडिओमधून पोहोचवायची होती. तर ही माहिती तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी महत्त्वपूर्ण ठरलेली असणार आहे, कारण सोयाबीनची पंचेचाळीस ते पासष्ट दिवसांची स्टेज ही अतिशय महत्त्वाची स्टेज असती, इम्पॉर्टंट स्टेज असती, क्रिटिकल स्टेज असती सोयाबीन पिकासाठी. तर या स्टेजमध्ये आपण जर व्यवस्थित काळजी घेतली तर आपल्या उत्पन्नामध्ये त्या ठिकाणी दुप्पट वाढ आपल्याला बघायला मिळते. तर अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं तुमच्या सोयाबीन पिकाचं पंचेचाळीस ते पासष्ट दिवसांमध्ये तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी जे आहे उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसून येईल. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन जे आहे शेतीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.